नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेत आपण पाहणार आहोत की सावलीचे आई वडील एकनाथ आणि कानू पंढरपूरच्या वारीला निघाले आहेत. वारीतील पवित्र वातावरणात कानूच्या मनात सावलीची काळजी दाटून येते. ती एकनाथला सावलीला फोन करायला सांगते. एकनाथ फोन लावतो आणि कानू तात्काळ सावलीला विचारते, सावली, सखदेवची तब्येत कशी आहे? आम्हाला त्याची खूप काळजी वाटते. सावली त्यांच्या काळजीला शांत करत म्हणते, आई बाबा, तुम्ही कशाला काळजी करताय? मी आहे ना इथे काळजी घेण्यासाठी. तुम्ही फक्त तुमच्या वारीबद्दल सांगा, ती कशी सुरू आहे? कानू समाधानाने उत्तर देते, आमची वारी खूप चांगली सुरू आहे बाळा, आम्ही लवकरच पांडुरंगाजवळ पोहोचू. एकनाथच्या तब्येतीबद्दल काही बोलणार इतक्यात तिला एकनाथ थांबवतो. कानू, काही बोलू नकोस, तो तिला बजावतो. पण सावलीला काहीतरी गडबड असल्याचं जाणवतं. तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकते आणि वडिलाची तब्येत ठीक नाही आणि तिचं ते भाकीत खरं ठरतं. एकनाथची तब्येत खालावलेली असते तरीही वारीचा वारसा पूर्ण करण्यासाठी ते पंढरपूरकडे जात असतात. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत असला तरी त्यांच्या डोळ्यात पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ आणि वारी पूर्ण करण्याचा दृढ निश्चय चमकत असतो. दुसरीकडे सारंग सावलीच्या फोटोशूटमुळे घरी परत येत असतो. त्याची गाडी पाहताच जयंतीला एक नामी संधी दिसते. ती लगेच चक्कर आल्याचं नाटक करते आणि सोफ्यावरून खाली कोसळते. सारंग गाडीतून उतरून धावत तिच्याजवळ येतो आणि काळजीने विचारतो, जयंती वहिनी, तुम्ही कुठे जात होता आणि तुम्हाला चक्कर का आली? जयंती थो थोडे डोळे चोळत आणि थोडी कळवळल्यासारखं करत म्हणते, काही नाही सारंग, मी एकनाथसाठी औषध आणायला जात होते. गाडी घेऊनच जाणार होते, पण बबलू सावलीच्या फोटोशूटमध्ये व्यस्त आहे, म्हणून मी आता पायीच जात आहे. सारंग तिला असं न करण्यास सांगतो. अहो, पायी कशाला जाताय, कॅब करा, त्यासाठी मी पैसे देतो. तो आपलं पाकिट काढतो आणि तिला काही नोटा देतो. जयंतीची चाल यशस्वी होते. तिला मस्तपैकी पैसे मिळतात, पण तिची भूक अजून शमलेली नसते. ती पुन्हा नाटक करत म्हणते, अहो पण औषधालाही माझ्याकडे पैसे नाहीत. सारंग क्षणाचाही विचार न करता औषधाचे पैसे देतो. अशा प्रकारे जयंती सारंगला चांगलंच लुबाडते आणि तिच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य उमटतं. घरामध्ये सावलीचे फोटोशूट चालू असते. फोटोग्राफर तिच्या असिस्टंटला सावलीचा मेकअप करायला सांगते, कारण चेहऱ्यावर ग्लो हवा असतो. आपण साबणाची जाहिरात करत असल्यामुळे चेहरा एकदम उजळलेला हवा, ती म्हणते. सावली मात्र स्पष्ट नकार देते, मला मेकअप वगैरे काहीही नको, तुम्ही जशी आहे तसंच फोटोशूट करा, मला बदलण्याचा प्रयत्न करू नका. ती आत्मविश्वासाने म्हणते, मी जशी आहे तशीच लोकांना दिसायला हवी आणि मुळात सारंग सरांची कल्पनाच माझ्या आतल्या सौंदर्याला समर्पित होती. तेवढ्यात सारंग तिथे येतो. तो सावलीचे बोलणे ऐकून घेतो आणि तिच्या मताशी सहमत होतो.
तो फोटोग्राफरला सांगतो, सावलीला हवे आहे तसेच फोटोशूट करा, तिचा नैसर्गिकपणा तिचं खरं सौंदर्य आहे. पुढे सावली म्हणते, या स्पर्धेमुळे बऱ्याच लोकांचा दृष्टिकोन आता बदलला आहे, पण तुमचा अजून तोच चालू आहे. तुम्ही तुमच्या सौंदर्याची व्याख्या बदलायला हवी. ज्या साबणावर माझं चित्र येणार आहे तो साबण पाहून मुलींना आपलंसं वाटलं पाहिजे. त्यांनी ज्या रूपात आहेत त्याच रूपात स्वतःला स्वीकारलं पाहिजे. हे फक्त बाह्य सौंदर्यापुरतं मर्यादित नाही, तर आत्मविश्वासाने जगण्याबद्दल आहे. सावलीचे हे विचार ऐकून फोटोग्राफरही प्रभावित होते. ती तयार होते आणि सावलीचं फोटोशूट दणक्यात पार पडतं. सावलीच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान दिसतं, कारण ती आपल्या विचारांवर ठाम राहिली होती. सावली आपल्या विठ्ठलासमोर उभी असते. बाहेर विजांचा कडकडाट चालू असतो, सोसाट्याचा वारा सुटलेला असतो. घरात विठ्ठलासमोरचा दिवा मात्र फडफडत असतो, जणू काहीतरी सूचित करत आहे. सावली चिंतेने विचार करते, हा दिवा का फडफडत आहे? हे कोणते संकेत देत आहे? देवा, काही अनर्थ तर घडणार नाही ना? तिच्या मनात एक अनामिक भीती दाटून येते. त्यानंतर सावली विठ्ठलाला हात जोडते आणि पटकन सारंगच्या दिशेने धाव घेते. सारंग मात्र महत्वाच्या कॉलवर बोलत असतो. त्याच्या चेहऱ्यावर गंभीर भाव असतात. सावली रूममध्ये येते तेव्हा तिला दिसतं की सारंग खूप व्यस्त आहे आणि त्याला आता डिस्टर्ब करणे योग्य नाही. ती तिथून निघून जाते आणि थेट तिलोत्तमाच्या रूममध्ये पोहोचते. ती तिलोत्तमाजवळ जाऊन विचारते, तिलोत्तमा मॅडम, सर्व काही ठीक आहे ना? तिलोत्तमा चिडलेल्या स्वरात म्हणते, आता कसं ठीक असणार? सकाळी सकाळी तुझं दर्शन झालं म्हणल्यावर काही ना काही विपरीतच घडणार. तिचा आवाज तिच्या मनातल्या चिंतेचा आरसा होतो. त्यानंतर सावली तिथून निघून जाते. तिलोत्तमा आपल्या ऑफिसमध्ये फोन लावते आणि विचारते, सारंगने आजची बोर्ड मीटिंग कॅन्सल केली आहे ना? पण तिला कळतं की सारंगने मीटिंग कॅन्सल केलेली नाहीये. तिलोत्तमाला चांगलेच टेन्शन येतं, कारण बाहेर वातावरण खूप खराब आहे आणि यासारख्या पावसाच्या बातम्या येत आहे. तिला सारंगच्या सुरक्षिततेची काळजी वाटू लागते, कारण या खराब वातावरणात बाहेर पडणे धोक्याचे ठरू शकते. ती खिडकीतून बाहेर पाहते. आकाशात काळे ढग जमा झालेले होते आणि सोसाट्याचा वारा सुटला होता. इकडे कानू आणि एकनाथ वारीमध्ये असतात. एकनाथला खूप दमल्यासारखं होतं. त्याची तब्येत त्याला साथ देत नसते. त्याचे पाय थरथरत होते आणि त्याला चालणे कठीण वाटत होते. पण मन मात्र घट्ट होतं. त्याने वारी करायची हे पक्क ठरवलेलं होतं. त्याचे डोळे पांडुरंगाच्या दर्शनासाठी आतुरलेले होते, पण तब्येत साथ देत नसल्यामुळे ते खचून जात असतात. तरीही पुन्हा उठून विठ्ठलाचे नाव घेत वारीमध्ये चालत असतात. कानू त्याला धीर देते, त्याच्या हाताला आधार देते आणि त्याला पुढे चालण्यासाठी प्रोत्साहन देते. अहो, थोडंच राहिले आता, ती त्याला म्हणते. त्याच्या चेहऱ्यावरचा थकवा असला तरी त्याच्या निष्ठेत कोणतीही कमी नव्हती. इकडे मात्र तारा तनतन करत ऐश्वर्याच्या रूममध्ये जाते आणि ऐश्वर्याला म्हणते, या सावलीचं काय करू मी? सगळीकडे सावलीचं नाव होतंय. तिची कुठलीही लायकी नसताना तिला सगळं काही मिळालं.
आणि फोटोशूट देखील आता तिचं पार पडतंय. जिथे तिथे सगळीकडे तिचेच फ्लेक्स लागणार. तिच्या आवाजात मत्सर आणि चिडचिड स्पष्ट दिसत होती. त्यावर ऐश्वर्या शांतपणे म्हणते, तारा तिची लायकी नसली तरी तू स्वतःची लायकी वाढवू शकतेस ना? तिच्या बोलण्यात एक छुपा हेतू होता. त्यावर तारा गोंधळून विचारते, म्हणजे? ऐश्वर्या तिला समजावते, सगळ्यात पहिले तू त्या मूर्ख सावलीसोबत स्वतःचं कंपॅरिझन करणं बंद कर. घरात जे रिअल प्रॉब्लेम आहेत त्यावर फोकस कर. म्हणजे तू या घरामध्ये आल्यानंतर एक गो गोष्ट नोटीस केली असेल, घरात चार भाऊ आहेत पण ऑफिसचे सगळे सूत्र, सगळे कंट्रोल हे एका माणसाच्या हातात आहेत आणि तो म्हणजे सारंग मेहेंदळे. मला तर भीती वाटते आहे की सारंगला जर संधी मिळाली तर सारंग ऑफिसची आणि घराची सगळी सूत्र त्या मूर्ख मुलीच्या म्हणजे सावलीच्या हातात देऊन टाकेल. त्यामुळे तू तिकडे फोकस कर, सावलीला बाजूला करून तू स्वतःचं स्थान मजबूत कर. त्यावर ताराच्या डोक्यात वेगळेच विचार येऊ लागतात. ती म्हणते, त्या सावलीला तर मी आता चांगलाच धडा शिकवणार आहे. असं म्हणून तारा तिथून निघून जाते. तिच्या डोळ्यात सुडाची चमक होती. इकडे ऐश्वर्या मनात म्हणते, अतिशय मूर्ख मुलगी आहे ही तारा. मी तिच्या भल्याचं बोलत आहे पण तिला तर काही कळतच नाहीये. तिला हँडल करणे फार डिफिकल्ट आहे. ती ताराच्या मूर्खपणावर हसते, कारण तिला माहीत होते की तारा तिच्यासाठी एक प्यादच होती. पुढे आपण पाहतो की सखदेवला तहान लागलेली असती. तो जयंतीला आवाज देत असतो, जयंती पाणी आण. जयंती तिथे सोफ्यावर बसलेली असते, पण तिच्या कानात हेडफोन असतात आणि ती ती गाणे ऐकत एन्जॉय करत असते. तिला सखदेवचा कुठलाही आवाज येत नाही. ती आपल्या धुंदीत असते. मग सखदेव स्वतःच पाणी घेण्यासाठी थोडा समोर सरकतो आणि बेडच्या खाली पडतो. त्याचा आवाज ऐकूनही जयंतीला काही फरक पडत नाही. तेवढ्यातच तिथे सावली येते आणि पटकन सखदेव दादाला उचलते आणि बेडवर टाकते. ती काळजीने विचारते, दादा तुला काही लागलं तर नाही ना? तिचा आवाज सहानुभूतीने भरलेला असतो. त्यावर जयंती हसते आणि उपहासाने म्हणते, यांना काय धाड भरली आहे? सावली, तू पिक्चरमध्ये पाहिलं आहेस ना, अशा माणसांना कधीच काही होत नाही. दुसऱ्याला पोहोचवतील ते एकदा, पण स्वतः मात्र धडधाकट आणि ठणठणीत असतात. तिच्या बोलण्यात क्रूरता आणि बेफिकीर होती. असं बोलता सावलीचं रौद्ररूप आपल्याला बघायला मिळतं. सावली जयंतीवर चिडते आणि तिच्या डोळ्यात आग उतरते. ती रागाने म्हणते, गप्प बस वहिनी, काय चालू आहे तुमचं? तुमच्या अशा वागण्यामुळे त्याला किती त्रास होत असेल तुम्हाला कळतंय का? काय अवस्था झाली आहे त्याची हे बघा. हे सगळं होऊन तुमच्या तोंडाचा पट्टा काही थांबत नाही. अहो, अशा वेळेस बायकोनी नवऱ्याची काळजी घेतली पाहिजे, त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, पण तुम्हाला काही जमत नाहीये. हे सगळं सोडून तुम्ही फक्त त्याला त्रास देत आहात. तुमच्या स्वार्थापायी तुम्ही त्यांना दुर्लक्षित करत आहात.
सावलीचा आवाज खोलीत घुमतो. त्यानंतर जयंती मग तिथून अपमानित होऊन निघून जाते. तेव्हा सावली सतदेवला जवळ घेते आणि त्याला दिलासा देते. ती म्हणते, आईबाबाचा कॉल लागत नाहीये, मला तर चिंता वाटत आहे, ते वारीमध्ये सुखरूप तर असतील ना, त्यांना काही झालं तर नसेल ना. तिच्या आवाजात काळजी आणि भीती होती. तिला आपल्या आईवडिलांची खूप आठवण येत असते. आणि मग इथे मालिकेचा भाग संपतो. तर मित्रांनो, आता मालिकेच्या येणाऱ्या भागात पुढे काय होणार हे पाहणे फार इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.